तर नमस्कार मित्रांनो, तर हे बघा सकाळी 10 वाजत आले त्या, तर हे यांचं हो का कसं भांडणं खायला चालू आहे ते. दाद्या अरे जा की आंघोळ बिंघोळ करता, तुला लाज बीज वाटते का नाही?
कोण?
10 वाजले की.
ए अगं बाई, ग बस की, आज सुट्टीचा दिवस आहे आमचा, आम्ही उशीर आंघोळ करणार आहे. तू ग आमच्या माग बाडा बाडा करू नको, नाहीतर तुझ्या तोंडाला कुलूपच लावून टाकीन.
अरे दाद्या, तिचे काही तोंड कुलपानी बंद होतंय व्हय.
अगं दीदी, एक काम कर मग तू.
काय र?
कपाटावरची फेविक्विकची बाटली घेऊन ये.
कशाला?
आपण हिचं तोंड कायमच बंद करून टाकू. कधी आपल्या माग कुत्र्या म्हणे बड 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 करत असती या.
अरे जाणार रे कुत्र्या, आंघोळ करत जा. मला दुसऱ्यांना म्हणतोय कुत्रं मागं लागले आणि हे कुत्रं 10 वाजले तर आंघोळ करणार माका तोंड्या, जा की जरा 10ला.
ए.
तुझ्या सरनं सांगितलंय काय 10 वाजता आंघोळ करायची?
आज रविवार आहे, आम्ही उशीर आंघोळ करत असतो मस्त 11 वाजता.
बस तसाच.